भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांची आपण शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती साजरी करतोय, ते लोकनेते कर्मवीर मास उपाख्य दादासाहेब कन्नमवार यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष माननीय हंसराज भैया अहिर, सन्माननीय आमदार विजयजी वडेट्टीवार, स्वागत समितीचे अध्यक्ष आमदार किशोरभाऊ जोरगेवार, सन्माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर, आमच्या काकू शोभाताई फडणवीस, आमदार देवरावजी भोंगळे, सुधाकरजी आडवले, अशोकजी जीवतोडे, राहुलजी कन्नमवार, राजेंद्रजी कन्नमवार, संदीपजी गड्डमवार, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले सूर्यकांत खनके, सुरेश महाकुलकर, सुदर्शन निमकर, प्रभाकर पारखी, अवधूत कोटेवार, अरुण धोटेकर, लक्ष्मण धोबे, विजय टोंगे, विपिन पालिवाल, आपले आयुक्त सीईओ विवेक जॉन्सन, आजचे सत्कार मूर्ती श्रीमती प्रभाताई चिलके, देवरावजी कासटवार, गजानन कोटेवार, रुपेश कोकावार, गजानन चंदावार, संपूर्ण या ठिकाणी उपस्थित असलेलं कन्नमवार कुटुंब आणि उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की लोकनेते कर्मवीर दादासाहेब कन्नमवारांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी समारोहामध्ये मी या ठिकाणी उपस्थित आहे. मला ज्यावेळेस निमंत्रण मिळालं त्यावेळेस मी निश्चितपणे या कार्यक्रमाला येईन अशा प्रकारचं आश्वासित केलं होतं आणि शतकोत्तर असं लक्षात आल्यानंतर मी विचार केला की ज्यावेळेस शतकपूर्ती झाली होती त्यावेळी काही कार्यक्रम झाले होते का याचा मागोवा घ्यावा. तर माझ्या असं लक्षात आलं की दुर्दैवाने त्या काळामध्ये एक फक्त मुख्यमंत्र्यांची बैठक झाली, कार्यक्रम घ्यावा असं ठरलं, पण जी काही कारणं असतील त्या कारणांमुळे ती जी काही शतकी अशा प्रकारची जयंती होती किंवा त्या जयंतीचं जे वर्ष होतं ते काही त्या ठिकाणी साजरं होऊ शकलं नव्हतं. आणि म्हणून मला अगदी मनापासून वाटत होतं की या कार्यक्रमाला आपण गेलं पाहिजे. याचं कारण दादासाहेब कन्नमवार यांच्यासारखा एक नेता ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सहभाग घेतला आणि सातत्याने आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा विकास झाला पाहिजे हा ध्यास घेऊन एक व्रतस्थ अशा प्रकारचं जीवन ते सातत्याने जगले. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या नेत्याचा समाजाला विसर पडू नये. समाजामध्ये अशा प्रकारचे जे नेते असतात हेच खऱ्या अर्थानं पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देत असतात. आणि म्हणूनच मी हा निर्णय केला की हा कार्यक्रम आपण स्वीकारला पाहिजे आणि या कार्यक्रमाला आपण गेलो पाहिजे. आणि या निमित्ताने कर्मवीर दादासाहेब कन्नमवारांची आठवण ही पुन्हा एकदा समाजातल्या नव्या पिढीला झाली पाहिजे या दृष्टीने आज या ठिकाणी मी आलो. आणि म्हणून या समितीचे मी अतिशय मनापासून आभार मानतो की या चांगल्या कार्यक्रमाकरता आपण या ठिकाणी मला निमंत्रित केलं. मगाशी बोलत असताना आमच्या दोन्ही वक्त्यांनी सांगितलं वारांच्या संदर्भात. मला माहिती आहे वाघांचा आणि वारांचा जिल्हा आहे, पण जे सुधीर भाऊ मुनगंटीवार तर आमचे नेतेच आहेत, विजय भाऊ असतील किंवा किशोर भाऊ असतील आमचे मित्र आहेत. पण तुम्हाला एक सांगतो की कुठलेही वार असले तरी देखील त्यांचा आम्ही सन्मानच करतो, कारण आम्ही हेडगेवारांचे अनुयायी आहोत. त्याच्यामुळे वार हे आडनाव आल्याबरोबर आमचे हात असेच असतात. पण दादासाहेब कन्नमवारांनी ज्याचा इथे उल्लेख झाला की तुलनेनं कमी लोकसंख्या असलेला समाज, तुलनेनं थोडा मागास असलेला समाज किंवा मेहनतीचं कार्य करणारा समाज, अशा समाजात जन्म घेतल्यानंतर आणि दुर्दैवाने गरिबीत जीवन जगत असताना फार शिक्षण घेण्याची संधी न मिळता देखील ज्या प्रकारे त्यांनी आपलं व्यक्तिमत्व तयार केलं आपल्या स्वतःच्या मेहनतीनं, आणि महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, यांचा एक मोठा पगडा हा त्या ठिकाणी दादासाहेबांवर होता आणि त्या सगळ्या विचारातनं त्यांचं नेतृत्व हे तयार होत गेलं. आणि म्हणूनच त्या काळामध्ये काँग्रेसचं काम त्यांनी सुरू केलं, वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये ते सहभागी झाले आणि इतकं त्या सगळ्या स्वातंत्र्य लढ्याचं ते अगदी मंत्रमुग्ध करणारा तो काळ होता की ज्या काळामध्ये असं सांगतात की एकोणीसशे एक्केचाळीसला त्यांच्या कन्येचं निधन झालं आणि त्या ठिकाणी कन्येला अग्नी द्यायची वेळ होती, पण ते मात्र नागपूरमध्ये एक आंदोलन चाललं होतं इंग्रजांच्या विरुद्ध आणि त्या आंदोलनाचं नेतृत्व ते करत होते आणि नेतृत्व करत असल्यामुळे ते त्या ठिकाणी अग्नी देण्याकरता किंवा अंतिम संस्काराला देखील जाऊ शकले नाहीत. अशा प्रकारची मंडळी होती की जी ध्येयवादाने प्रेरित होती. आपलं जे ध्येय आहे ते पूर्ण केल्याशिवाय आपल्याला शांत बसता येणार नाही अशा प्रकारचा विचार करणारी मंडळी होती. आणि म्हणूनच एक मोठं संघटन हे त्यांनी उभं केलं. मगाशी ज्याचा उल्लेख झाला त्यांना आपलं जे मध्य प्रदेशचं राज्य होतं त्याच्यामध्ये मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण सगळ्यात महत्वाचं होतं की त्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात विदर्भ वेगळा झाला पाहिजे या संदर्भातल्या विदर्भातल्या नेत्यांमध्ये एक आंदोलन होतं, एक सगळ्यांची इच्छा होती. पण पंडित नेहरूजींनी त्या काळामध्ये सांगितलं की मुंबई ही महाराष्ट्राला जर मिळायची असेल तर सर्व मराठी भाषिकांचं एक राज्य करा, अन्यथा ही मुंबई गुजरातला जाईल. आणि मग महाराष्ट्रातल्या नेत्यांनी आणि विशेषतः यशवंतराव चव्हाणांनी विदर्भातल्या नेत्यांना साथ घातली की जर मराठी भाषिक सगळे एक झाले नाही तर मुंबई जी आपली आहे, महाराष्ट्राची आहे, मराठी माणसाची आहे, ही गुजरातला जाईल आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी एकत्रित या. खरं म्हणजे याचा उल्लेख मगाशी झाला की ज्यावेळेस संयुक्त महाराष्ट्र तयार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण असा प्रश्न होता, त्याही वेळी विदर्भातल्या चौपन्न आमदारांमध्ये अनेक लोकांचं मत होतं की आताच वेळ आहे, आता पुन्हा एकदा आपण ताणून धरूया की विदर्भ वेगळा करा आणि आम्हाला त्या ठिकाणी काही ना काही पद द्या. पण त्यावेळी दादासाहेब कन्नमवारांनी भूमिका घेतली की आता ही वेळ नाही आहे, आता आपण महाराष्ट्र एकत्रित केलेला आहे, या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे आणि महाराष्ट्राला पुढे न्यायचं असेल तर यशवंतराव चव्हाण एक द्रष्ट नेतृत्व आहे, या नेतृत्वाच्या पाठीमागे आपण सगळ्या चौपन्न लोकांनी उभं राहिलं पाहिजे आणि त्यातनं खऱ्या अर्थानं एक मोठं पाठबळ हे यशवंतराव चव्हाणांना त्या काळामध्ये दादासाहेबांमुळे मिळालं. आणि मग यशवंतरावांनी ज्या प्रकारे महाराष्ट्राची, देशाची सेवा केली ती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. यशवंतराव त्या ठिकाणी दिल्लीला गेल्यानंतर कन्नमवार साहेबांना, दादासाहेबांना खरं म्हणजे महाराष्ट्राची धुरा त्या ठिकाणी मिळाली. आणि तो काळ असा होता की आपल्याला माहिती आहे युद्धाचा काळ होता. युद्धाच्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये दादासाहेबांनी, कारण त्यावेळी आव्हान करण्यात आलं होतं की देशाला पैशाची गरज आहे, देशाला शस्त्रास्त्र खरेदी करायची आहे, देश चालवायचा असेल तर पैसा लागणार आहे आणि म्हणून वेगवेगळ्या राज्यांनी त्या ठिकाणी पैसा जमा करणं सुरू केलं. दादासाहेबांनी आव्हान केलं लोकांना की तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही द्या, जसं असेल तसं द्या. देशातल्या त्या काळच्या सगळ्या आपल्या राष्ट्रीय नेत्यांनी देखील तशा प्रकारे लालबहादूर शास्त्री असतील किंवा इतर नेत्यांनी देखील हे आव्हान केलं आणि त्या आव्हानाला महाराष्ट्राने प्रचंड प्रतिसाद त्या काळामध्ये दिला आणि त्या काळामध्ये देशामध्ये सर्वाधिक सात साडेसात कोटी रुपये हे महाराष्ट्राने जमा करून त्या काळामध्ये हे देशाच्या या लढ्यामध्ये दिले. हा देखील इतिहास आपण सगळ्यांनी अतिशय जवळून बघितलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये दादासाहेबांचे जे कार्य आहे, मगाशी उल्लेख झाला की एक द्रष्टा नेता कसा असतो तर आपल्याला शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा आरोग्य केंद्र असलं पाहिजे, दवाखाना असला पाहिजे, ही संकल्पना मानणारे दादासाहेब होते. आज तर आपल्याला त्याच्या पलीकडे आपण गेलो, आता आपण जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज केलं, पण अगदी त्या ठिकाणी ज्या प्राथमिक सेवा आहेत त्या सेवांची सुरुवात करायची या संदर्भात दादासाहेबांचं जे काम होतं ते मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं होतं. खरं म्हणजे त्यांना मुख्यमंत्री म्हणून फार कमी काळ मिळाला, ते एक वर्ष चार दिवस एवढेच काळ ते मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर दुःखद त्यांचं निधन झालं. कदाचित अधिक काळ मुख्यमंत्री ते राहू शकले असते तर अजून विकासाचे जे त्यांच्या संकल्पना आहेत त्या संकल्पना त्यांनी निश्चितपणे मांडल्या असत्या. शिक्षणाच्या क्षेत्रातही अनेक लोकांना प्रेरित करून आपल्या chandrapur जिल्हा असेल किंवा जो काही आपला विदर्भाचा भाग असेल, इथे शिक्षण क्षेत्रामध्ये अधिक आपल्याला शैक्षणिक संस्था कशा उभ्या करता येतील, मुलांपर्यंत मुलींपर्यंत शिक्षण कसं पोहोचवता येईल या संदर्भातही अत्यंत मोठं कार्य हे दादासाहेबांनी त्या ठिकाणी उभं केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की त्यांचं हे जे व्यक्तिमत्व होतं आणि खरं म्हणजे ते मुख्यमंत्री होते, ते मुख्यमंत्री पदावर असताना त्या ठिकाणी त्यांचं निधन झालं, पण व्यक्ती कसे असतात किंवा त्यांचे संस्कार कसे असतात, तर दादासाहेबांच्या निधनाच्या एक महिन्यानंतर त्यांच्यावर त्यांचं जे आत्मचरित्र होतं ते ज्यांनी लिहिलं होतं त्यांनी ते प्रकाशित केलं. प्रकाशनाचा सोहळा हा नागपूरमध्ये त्या ठिकाणी होता आणि त्यावेळी लोकांनी बघितलं की दादासाहेबांच्या पत्नी या एस टीच्या तिकिटाच्या रांगेत उभ्या होत्या की बाबा तिकीट मिळेल तर तिकीट काढून मी एस टीने नागपूरला जाऊन त्या ठिकाणी हा जो काही कार्यक्रम आहे तो कार्यक्रम मी त्या ठिकाणी अटेंड करेन. आणि तशाच ते एस टीने आले आणि तो कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी जो आहे तो अटेंड केला. त्यामुळे ही सगळी जी एक प्रेरणादायी अशा प्रकारची जी व्यक्तिमत्व आहेत की ज्यांनी आपल्या जीवनामध्ये काही मानकं तयार केली, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये जनतेचा विचार हा सातत्याने आपल्या मनामध्ये ठेवला, त्यामध्ये दादासाहेब आहेत. आणि म्हणूनच <clears throat> आपण त्यांना कर्मवीर म्हणतो, कारण ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कर्म केलेला आहे, ज्यांनी कर्मातून समाज उभा केलेला आहे, त्यांना आपण कर्मवीर म्हणत असतो. असे दादासाहेब या ठिकाणी आहेत. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. मगाशी किशोरबाबूंनी सांगितलं, हे खरंच आहे की शेवटी दादासाहेब हे आमच्या मूलचेच होते, त्याच्यामुळे आणि शोभाताई या ठिकाणी त्या सांगू शकतात की माझं तर सगळं लहानपण हे मूलमध्येच गेलं, म्हणजे अगदी कॉलेजमध्ये जातपर्यंत मला असं वाटतं महिन्या वर्षातले चार महिने तरी आम्ही मूलमध्ये राहायचो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक त्यांच्याशी त्या प्रकारे नाळ माझी जुळलेली आहे. ते मूल किंवा chandrapur जिल्ह्यातनं ते पहिले मुख्यमंत्री होते, मग मी मुख्यमंत्री झालो, असे दोन मुख्यमंत्री हे खरं म्हणजे आपण या ठिकाणी दिलेले आहेत. आणि त्यात दुसरं महत्वाचं असं आहे की तेही आधी उपमुख्यमंत्री होते आणि मग मुख्यमंत्री झाले. मी अर्थात मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री झालो आणि पुन्हा मुख्यमंत्री झालो.
पण निश्चितपणे हेही एक साम्य आमच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की याचा मला अतिशय अभिमान आहे की आपल्या जिल्ह्यातला, आपल्या गावातला एक व्यक्ती ज्यांनी खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या विकासामध्ये एक मोठं योगदान या ठिकाणी दिलं, असा व्यक्ती हा आज त्यांची शतकोत्तर आपण रौप्य महोत्सवी अशा प्रकारची जन्मजयंती साजरी करतोय आणि त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याची संधी ही निश्चितपणे मला मिळाली. आज खरं म्हणजे chandrapur ला आल्यानंतर आई महांकालीचा आशीर्वाद देखील या ठिकाणी घेता आला. आई महांकाली अशी आहे की जिच्या आशीर्वादानं खरं म्हणजे आपली सगळी विघ्न दूर होतात. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या ज्या पूर्व सगळ्या नेते मंडळींनी जे काही कार्य या ठिकाणी हातामध्ये घेतलंय ते कार्य आपल्याला पूर्ण करायचं, सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करायचं, अशा प्रकारची शक्ती आपल्याला मिळण्याचा आशीर्वादच हा आपण त्या ठिकाणी खरं म्हणजे आई महाकालीकडनं मागत असतो. आणि मी एवढंच विश्वासाने किशोरभाऊ किंवा या ठिकाणी विजयभाऊ आपल्याला सांगू इच्छितो की आपण जी या ठिकाणी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे तर हा आपला जिल्हा असल्यामुळे म्हणजे याचा मी पालकमंत्री असो की नसो, पण या जिल्ह्याच्या बद्दल मनापासून प्रेम हे माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी असतील आपण सगळे मिळून त्या निश्चितपणे सोडवू. त्यामुळे जिल्ह्याला वाली नाही असं म्हणण्याचं कारणच नाही, आपण सगळेच वाली आहोत, त्याच्यामुळे कोणी सुग्रीव नाही आहे. हा कोणासारखा जोक झाला तुम्हाला माहिती आहे, तुमच्या माजी नेत्यांसारखं मी बोलत नाही. तर त्याच्यामुळे आपण सगळेच या जिल्ह्याचे वाली बनून आणि आपण शेवटी कन्नमवार साहेब जरी त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचे असले तरी देखील असे जे व्यक्ती असतात हे पक्षाचे नसतात, ते आपल्या राज्याचे असतात. त्यामुळे मी त्यांना आपल्या राज्याचं समजतो. आणि शेवटी या विकासाच्या वाटचालीमध्ये पक्ष वेगवेगळे असतात, विचार वेगवेगळे असतात, पण आपल्या सगळ्यांचं ध्येय मात्र एक असतं आणि ते ध्येय म्हणजे सामान्य माणसाचा विकास करणं. त्यामुळे निवडणुका संपल्यानंतर हे पक्ष वगैरे सगळे आपापल्या ठिकाणी आपल्या आंदोलनांकरता किंवा कार्यक्रमांकरता बाजूला ठेवत राज्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासाकरता आपण सगळे लोक हे निश्चितपणे एकत्रितच आहोत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनीच जे काही चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या त्या कशा आपल्याला पूर्ण करता येतील याचा प्रयत्न हा सातत्याने आपण सर्वांनी केला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मी आपल्याला एवढं निश्चितपणे सांगतो की दादासाहेबांचं नाव आणि दादासाहेबांचं कार्य हे पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या गोष्टी आपण निश्चितपणे करू. आपण एक गौरव स्मरणिका या ठिकाणी तयार केलेली आहे, पण या शतकोत्तर रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने माननीय अध्यक्ष विधानसभा मी यांना विनंती करेन की आपण अशा प्रकारचे जे आपले नेते आहेत यांच्या संदर्भातला गौरव ग्रंथ हा आपल्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या माध्यमातून विधानसभा प्रकाशित करते, तशा प्रकारचा त्यांच्या कार्याचा गौरवाचा एक ग्रंथ हा राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या माध्यमातून विधानसभेच्या आपल्या आवारामध्ये आपण त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन आणि त्या सगळ्या त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत, त्यांचं जे कार्य आहे, खरं म्हणजे मी ज्यावेळेस हा ग्रंथ चाळत होतो अनेक चांगल्या लेखकांनी इतक्या गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. एखाद्या व्यक्तीमध्ये किती गुण असू शकतात, त्याच्या व्यक्तिमत्वाचे किती वेगवेगळे कंगोरे असू शकतात, हे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे एक छोटीशी गोष्ट त्यातली आठवली म्हणून सांगतो की माननीय शांतारामजी पोटदुखे एकदा बोलता बोलता त्यांनी दादासाहेबांचा उल्लेख हा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या ऐवजी मुख्याध्यापक केला, तर दादासाहेब लगेच बसल्या बसल्या त्यांना म्हणाले तुम्ही अजून शाळेतच दिसताय. तर अशा प्रकारच्या या ज्या छोट्या छोट्या घटना असतात की ज्यातनं माणसांची व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतात, तर अशा सगळ्या गोष्टी या गौरव ग्रंथामध्ये किंवा त्यांच्या आठवणींच्या ग्रंथामध्ये निश्चितपणे आपण आणू आणि त्यांचं नाव, त्यांची स्मृती राहायला पाहिजे या दृष्टीनं ज्या ज्या काही गोष्टी आपण त्या ठिकाणी सूचित करतात आपण सगळ्यांची चर्चा करून निश्चितपणे त्या संदर्भातले निर्णय घेऊ, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि म्हणजे माझ्या जिल्ह्यातले एक व्यक्ती की ज्यांनी एवढी उंची गाठली त्यांचा गौरव करण्याकरता मला येता आलं याबद्दल या समितीचे मी अतिशय मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.